हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचे तुमच्या आवडत्या घ घराचा यूट्यूब चॅनलमध्ये. आज सकाळी जरा उशिरा निवांत उठलो, कारण आज आहोंचे ऑफिस नव्हते, त्यांचे वर्क फ्रॉम होम असल्यामुळे थोडे मी उशिराच उठले. स्मिराही उठली होती, तिला भूक लागली म्हणून तिने थोडे दूध पिले आणि पपई खायला गॅलरीत जाऊन बसली. तिथे तिला खायला खूप आवडते, बाहेरची गंमतही तिला बघता येते आणि तिचं खाणंपिणंही चालू असतं, म्हणून तिथे तिला छान बसून खायला आवडते. स्मिरा तिकडे पपई खात होती, तेवढ्या वेळात मी इकडे स्वयंपाकाला लागली. मटकीची भाजी केली आणि पोळ्या केल्या. त्यानंतर शेंगदाण्याचा कूट संपलेला होता, मग लगेच शेंगदाणे भाजून शेंगदाण्याचा कूटही करून घेतला. शेंगदाण्याचा कूट मला सर्वच भाज्यांमध्ये जवळपास लागतच असतो, म्हणून मला तो पुन्हा पुन्हा बनवावा लागतो. मग सगळं जेवण वगैरे आटपले आणि दुपार झाली. मग मला पार्लरला जायची अजिबात इच्छा होत नव्हती, कारण आज खूप आळस आला होता. म्हणून मग मी आज घरीच थांबण्याचा निर्णय घेतला. म्हटलं घरीच आहोत तर आज छान हे जे रोप आणलेले होते मी जेड प्लांट, ते पॉटमध्ये लावून घेऊया. दोन तीन दिवस झाले होते मी त्यांना तसेच ठेवले होते, कारण घरी आणून लगेच लावले तर ते जगत नाही, बऱ्याच वेळा ते रोप मरून जातात. म्हणून मग मी एक दोन दिवस त्यांना सेट होऊ देते आणि मग त्यांना रिपॉट करते. हे रोपं मी जेव्हा घरी आणले ना, मी ॲक्च्युली तीन रोपं घेतले होते, एक मोठं आणि दोन छोटे घेतले होते. तिघेही रोपे खूप छान होते. जेव्हा मी त्यांना घेतले तेव्हा ते भरगच्च भरलेले होते. पण घरी आणल्यानंतर हळूहळू एक दोन दिवसात ना ते मोठे जेड प्लांट जे होतं मोठं रोप, त्याचे मात्र सर्व पाने पिवळे पडू लागले आणि हळूहळू करून ते गळायला लागले. त्यामुळे ते इतके छान बुशी असलेलं प्लांट हळूहळू पानं गळाल्यामुळे ते खूप खराब दिसायला लागले. मला वाटत नव्हते की ते जगेल म्हणून, पण म्हटलं एकदा आपण रिपोर्ट करून बघूया, ट्राय करून बघू, जर जगले तर बरे होईल, कारण ते बऱ्यापैकी हार्डी प्लांट असते. ते दोन छोटे प्लांट जे होते ते मात्र छान जसे होते आणले होते तसेच्या तसेच होते, पण हे मोठे प्लांट मात्र खूप याचे पानं गळून गेले होते, कारण त्याला खूप पाणी पण त्यांनी दिलेले होते, अतिप्रमाणात त्याला पाणी झालेले होते. एक कुंडी होती माझ्याकडे, ती मी घेतली आणि त्यातली सर्व माती मी आधी काढून घेतली आणि जे जेडचे मोठे प्लांट होते त्याचीही माती मला काढून मग ते लावायचे होते, म्हणजे जेणेकरून त्याचे जे मुळं असतील ते मला सगळे मोकळे करता येतील. जेव्हा मी ती पिशवी कापली तेव्हा मला कळले की त्याचे मुळं खूप पूर्ण वाढले आहेत, त्या मातीमध्ये अजिबात आता पुढे मुळं वाढण्यासाठी जागा नाही, म्हणून मग मी ती पूर्ण माती काढून घेतली आणि त्याला बऱ्याचशा ब्रांचेस होत्या आलेल्या, त्याही मी कट करून घेतल्या, म्हणजे मला दुसऱ्या अजून एका पॉटमध्ये त्या लावता येतील आणि माझ्याकडे मल्टिपल प्लांट्स तयार होतील. म्हणून मग मी त्या ब्रांचेस कापून घेतल्या आणि ती सर्व माती मोकळी करून घेतली आणि थोड्याफार प्रमाणात जे मुळं होते ना ते मी थोडे कापून पण घेतले, जेणेकरून नवीन मुळं फुटायला मदत होईल.
ब्रांचेस कापताना मात्र मला खूप भीती वाटत होती, कारण ते प्लांट आधीच इतके खराब झाले होते की त्याच्याकडे बघून मला वाटत नव्हते की ते जगेल म्हणून, आणि त्यात मी अजून त्या ब्रांचेस पण कापत होते. पण शेवटी मी त्या सर्व ब्रांचेस खालच्या कापल्या आणि ती माती मोकळी करून त्या नवीन पॉटमध्ये मी ते रिपॉट केले. नर्सरीमध्ये आपण नेहमी बघतो की त्यांचे सर्व जे प्लांट्स असतात ते खूप छान ग्रो केलेले असतात, पण जेव्हा आपण घरी प्लांट्स लावतो, त्यांची एवढी केअर करतो, तरीही ते प्लांट्स इतके छान ग्रो करत नाही. जेव्हा मी ती माती काढायला घेतली तेव्हा मला कळलं की त्यात माती कमी आणि कोकोपीट जास्त आहे. तेव्हा मला कळलं की त्यांचे प्लांट्स इतके छान ग्रो का करतात, कारण कोकोपीटमुळे ते प्लांट्स जे आहेत त्यांना पाणी चांगल्या प्रमाणात मिळत असते, कारण कोकोपीट हे पाणी चांगल्या प्रकारे धरून ठेवते. इथे तुम्ही पाहू शकताय की त्याचे मुळं किती वाढले आहेत, पूर्ण मातीला त्या मुळांनी कव्हर करून घेतले आहे. अशा प्रकारे मी त्याच्या मुळा कापून ते पुन्हा त्या पॉटमध्ये लावले आणि जी माती उरलेली होती ती माती मी दुसऱ्या प्लांट्सला वापरणार होती, जे की मी त्याच्या ब्रांचेस कापलेल्या होत्या. अशा प्रकारे हे मोठे प्लांट लावून झाले होते. आता ते दोघं छोटे मला लावायचे होते. हे आधी मी मागच्या एका व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केले होते. हे दोन छोटे प्लॉ पॉट जे होते त्यात मी सकुलेंट्स लावले होते, पण माझ्याकडे दुसरे पॉट्स नसल्यामुळे मला जेड प्लांट ह्या पॉटमध्ये लावायचे होते, म्हणून मी ते सकुलेंट्स काढून घेतले आणि हे दोघं जेड प्लांट मी त्याच्यात रिपॉट करून घेतले. आधीच्या जेड प्लांटची बॅग मी कापून घेतली होती, पण नंतर माझ्या लक्षात आले की ती बॅग आपण जर तशीच काढली असती तर आपण त्यात दुसरे रोप लावू शकलो असतो. एखादे प्लांट ग्रो करण्यासाठी त्या बॅग यूज करायला छान असतात, म्हणून मग मी या नंतरच्या दोन रोपांच्या बॅग मात्र जशाच्या तशा काढून घेतल्या.
आणि दोघं प्लांट हे पण मी रिपॉट करून घेतले. उरलेले माती बऱ्यापैकी उरली होती, ती मग मी सांभाळून ठेवली. आणि जे सकुलेंट्स काढले होते ते एक छोटे गोल भांडे होते माझ्याकडे जुने, त्यात मी ते सकुलेंट्स पण लावून घेतले. आता बघूया हे रोपं जगतात की काय होतं त्यांचे, मी तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये नक्की दाखवेन. आणि हे रोपं लावता लावता मला अचानक एक कॉल आला, म्हणून मला पुन्हा ते सगळं काम तसंच सोडावे लागले आणि पार्लरला जावे लागले. एक मेकअपची ऑर्डर होती, त्याच्या बुकिंगसाठी आणि डिस्कशनसाठी ते क्लायंट येणार होती, म्हणून मग मला पार्लरला जावे लागले. इच्छा नसतानाही मला <laughs> जावे लागले, कारण क्लायंट पण महत्त्वाचे असतात. मग पटापट ह्या ब्रांचेस ज्या मी कापलेल्या होत्या त्या पण मी एका डब्यामध्ये ती उरलेली माती भरून त्या ब्रांचेसही मी लगे लगोलग लावून घेतल्या, कारण ते जर काम पेंडिंग पडले असते तर पुन्हा ते दुसऱ्या दिवसावर तिसऱ्या दिवसावर ढकलले गेले असते. अशा प्रकारे पटापट मी ते सर्व लावून घेतले आणि सर्व क्लीन करून घेतले आणि तसेच स्मिराला घेऊन मग पार्लरला गेले आणि ती बुकिंग जी होती ती कन्फर्म केली आणि घरी आले. घरी आल्यानंतर स्मिराचे पप्पा आले आणि स्मिरासाठी त्यांनी छान गिफ्ट आणले. ते बघून तर स्मिरा एवढी खुश झाली, तर ती लगेच तिथेच ती ते खेळायला लागली आणि आम्हाला पण सगळा डेमो द्यायला लागली. आम्हाला ती भाजी करून दाखवत होती, पोळ्या कशा लाटायच्या ते करून दाखवत होती. खूप खुश झाली ती. तिचा हा पहिला भातुकलीचा सेट होता, त्यामुळे ती खूप खुश झाली. त्यानंतर जेवणं वगैरे आटोपले आणि मग रात्री जरा निवांत वेळ होता म्हणून मी एक डी आय वाय करायला घेतले. माझ्याकडे काही जुने कपड्यांचे तुकडे पडलेले होते. यूज अँड थ्रो म्हणून आपण ते कपड्यांचे तुकडे वापरू शकतो आणि आपला तेवढं कपडे धुण्याचा वेळही वाचेल आणि आपली मेहनतही कमी होईल. म्हणून अशा पद्धतीने मी ते जमा केलेले तुकडे जे होते ते मी त्या बरणीत भरून घेतले आणि अशा पद्धतीने माझे ते डी आय वाय अगदी दहा मिनिटात माझे तयार झाले. दिवसभरात घरामध्ये काही ना काहीतरी खाली सांडतच असते. त्यातल्या त्यात जर लहान मुलं घरात असतील तर दिवसभर घरात काहीतरी ते सांडतच असतात. म्हणून ते थोडे पुसण्यासाठी आपण प्रत्येक वेळेला मॉप घेऊन ते पुसू शकत नाही. पुन्हा मॉपने जर पुसलं तर पुन्हा मॉपला क्लीन करावे लागते. म्हणून असे तुकडे जर असतील कापडाचे तर ते आपण यूज अँड थ्रो म्हणून वापरू शकतो. तर अशा प्रकारे तुम्हीसुद्धा हे डी आय वाय तयार करून पहा. तुमचा वेळ आणि मेहनत दोघांचीही बचत होईल. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये आणि नवीन डी आय वायसोबत. आणि हो, लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. Bye bye friends.